नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. एकतीस मे शुक्रवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यातील आचारसंहिता शिथिल होण्याची दाट शक्यता आहे. राज्यात दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. धरणांनी तळ गाठल्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये भीषण पाणीटंचाई निर्माण झाली आहे. यासोबतच काही भागात अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान झालं आहे. राज्यात आचारसंहिता असल्यानं सरकारी पातळीवर मोठे निर्णय घेता येत नाही, तसेच मंत्र्यांना पाहणी दौरेही करता येत नाहीत. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं निवडणूक आयोगाकडे आचारसंहिता शिथिल करण्याची मागणी केली आहे. दरम्यान निवडणूक आयोगानं राज्य सरकारच्या निर्णयाचा गांभीर्यानं विचार केला असून येत्या अठ्ठेचाळीस तासात आचारसंहिता शिथिल केली जाण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वारकरी संप्रदायातल्या तमाम संतांनी विठुरायाच्या दर्शनाची आस लागल्याची वर्णनं आपल्या रचनांमध्ये केली आहेत. आज इतका काळ लोटूनही तीच भावना पुन्हा एकदा विठ्ठल भक्तांमध्ये दाटून आली आहे. कारण दुरुस्तीसाठी पंढरपुरातील विठुरायांचं मंदिर गेल्या अडीच महिन्यांपासून बंद होतं. त्यामुळे मंदिर दुरुस्त होणार कधी आणि विठुरायांचं लोभस रूप पाहणार कधी असा प्रश्न भक्तांना पडला होता. त्या प्रश्नाचं उत्तर आता मिळालं असून श्री विठ्ठल रुक्माईचे पदस्पर्श दर्शन येत्या दोन जूनपासून पुन्हा सुरू होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठवाड्यातील दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी संभाजीनगर जालना दौऱ्यावर आलेले विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आगपाखड केली आहे. राज्यातील विशेषतः मराठवाड्यातील शेतकरी, सर्वसामान्य जनता दुष्काळाच्या संकटात आहे. अशावेळी त्यांना दिलासा, तातडीची मदत देण्याऐवजी आमचे कृषीमंत्री विदेशात फिरायला जातात असा घणाघात वडेट्टीवार यांनी केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात अवकाळी पावसाच्या हजेरीनंतर खरीप हंगामाच्या पूर्वमशागतीच्या कामांना आता सुरुवात झाली आहे. पिकांच्या पेरणीनंतर आवश्यक असलेल्या खतांच्या सरासरी वापरापेक्षा सुमारे अडीच लाख टनांनी खतांची अधिक उपलब्धता करण्यात येत आहे. शिवाय गतवर्षीप्रमाणे खतांचे दर स्थिरच असून यंदा खतांच्या किमतीत कोणतीही वाढ करण्यात आलेली नसल्याचे कृषी आयुक्तालयाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य नागरिकांसाठी सरकार विविध योजना राबवत आहे. या योजनांच्या माध्यमातून सरकार त्यांना आर्थिक पाठबळ देण्याचं काम करते. यातीलच एक योजना म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. या योजनेच्या माध्यमातून सरकार वर्षभरात शेतकऱ्यांना हप्त्या हप्त्याने सहा हजार रुपये देते. आतापर्यंत शेतकऱ्यांना सोळा हप्ते मिळाले आहेत. आता लवकरच सतरावा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केरळ राज्यात मान्सूनचं आगमन झालं आहे. केरळनंतर महाराष्ट्र राज्यातही पावसाची हजेरी लागणार आहे, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. येत्या दहा दिवसात राज्यात मान्सूनची सुरुवात होणार आहे. त्यामुळे लवकरच नागरिकांना उन्हापासून सुटका मिळणार आहे. राज्यात उकाडा कमी होणार असल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. राज्यात गेले अनेक दिवसांपासून ऊन पावसाचा खेळ सुरूच आहे. येत्या चोवीस तासात महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाच्या सरी बरसणार आहे. तर हा पाऊस हा मध्यम ते हलक्या स्वरूपाचा असणार आहे.